आता ते आणि दाजी गेल्या त्या देवाला आणि सीमाचं माझं चाललंय उरकायचं. आता सीमाने भाकरी केल्या, मी कपडे धुवून आले आणि मला आता गुढी घेऊन जायचं या डोंगरात घालवायला. तर सीमाला म्हणलं तवर तू जरा भाजी नीट कर. मी रात्री तांदूळाची भाजी आणली होती वावरातनं, रात्री थोडीशी केली आणि मग राहिलेली म्हणलं सीमाला नीट कर, आता बनवू आपण. तिने केल्यात भाकरी. आवडतील तुला? ती मला तांदूळाची भाजी अशी मिरचीतली, तिला चटणी जास्त आवडते, चटणी ताक असं आल्यापासून थोडंसं गरणं इरताना आणलं होतं तिने, तर त्याच्यात थोडंसं मी दूध टाकून दररोज तिला म्हणजे खायला पाहिजे होतं तिला, तर दररोज देत होती. थोडंसं ताक अन मिरची कायाचा बी लसणाची खोबऱ्याची मिरची शेंगदाण्याची असा ठेचा लय आवडतं तिला आणि जास्त ताक आवडतं. तर थोडंसं एक कपभरच मी दूध तर एवढं नाहीच आता, कारण मेंढरं म्हणजे ज्या टायमाला आपली कुकरी करडं मोठाली होत्या नंतर मग भेटतं दूध, पण आता बारीक बारीक असल्यामुळं नाही भेटत. आमंत्रण पण होतं म्हणजे सुलाच्या वडिलाचं, आणि मग त्यांनी बरंचसं बाऱ्या फोन केला आणि दरवर्षी आम्ही जातोच त्या पालखीला, त्याच्यामुळं मग ते पण गेलं. दाजी म्हणलं मला यायचं या, तर दाजी ते सागर तिघं बी गेल्या त्या. मग सीमावन माझ्यावरच लोड आलाय आता. तर आता मी जाते गुढी घालून येते. बा भाजी नीट करून ठेवते तर जाको ना, मी आल्या बनवते. आता डोंगरावर आल्याच्या नंतर वारं बी भरपूर सुटलं या, चालवल्या ते गुढी. यंदाच जरा डोंगरावर म्हणजे तुटा घ्यायची एकट्याला भीती पण वाटते, लांडग्या मांजराची परत तरसाची, तरस आणि लांडगा तर सारखा दिसतोच आम्हाला, त्याच्यामुळे त्याची भीती वाटते एकट्या माणसाला. म्हणून मग उशारा येळाचं म्हणजे मेंढकं असत्यात प्रत्येक जण मेंढरावालं किंवा गुरा डोरावाला पण असत्यात रानात, मग नाही काय वाटत. पण आता सकाळचं म्हणजे कुणीच नसतं, जेव्हा दहा वाजत्यान तेव्हा मग सगळे रानातनं माणसं असत्यात दहाच्या पुढं.
मस्त गोड्यांना दाचकाला इथं आणून घातलं खोपाडात. आता निघाली माघारी. पाणी बी आहे तर वर नळीला आहे. आता चरत चरत जाऊन तिथं नेमकी पाणी पिते ना. आणि एकदा पाणी माहिती केलं की ती बरोबर तिथं जाऊन पाणी पितात. बारका भाऊ सीमाला न्यायला आला तर मेंढका आता गेल्या तर तिकडे त्याला माहितीच नाही. मग आता जेवाय घातला त्याला. सीमा दोघं जेवत्यात या. आता सीमाला मला जायला लागून मेंढरा का ते म्हणतो सीमाला चल जातो घेऊन, पण मग माझी दयन होईल. कस काय तू फोन का नाही करून आला?
मला वाटतं घरी गावच्या दहा वाजता म्हणून मी आलो का ते निघून गेले.
ते अचानक आला.
किती?
दोन दिवसापूर्वी मला फोन केला होता. मला म्हणला मी सीमाला एक दिवस न्यायला येणार आहे. आणि मग त्याने आता परत येत निघताना तिथनं फोनच नाही केला. आता मेंढर मी मला उठवायच्यात. आता सीमाचा मोरा आहे माघारी जाईल. सीमाला मग उद्या लावेन. सीमा चल घे कुकरी धराय, आप्पा लागला हलवाय शेळ्या मेंढ्या. येतात का नाही माग? येत या माझ्या बी माग येतात का नाही मग? वय टर टर निघाल्या मेंढ्या आता. चल बी आली वाटतं जोरात. उलगड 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 दामाने पाऊस आला, चांगलाच फटकार आला आता. हा थांब थांब पटांगणाला ये ये इकडं डोक्याच्या वर धर आपल्या वरती कर बाळा. वार आहे चांगला जोरात पाऊस पण आला. तुला मी माहिती होते रेनकोटान.
सकाळी काय ऊन पडलेलं?
सकाळी ऊन पडलं होतं वाईट, थोडंसं पडलं होतं. सीमा म्हणले आज नाही आहे पाऊस यायचा, म्हणून मग अंगाव नाही आणलं, छत्री आणली होती फक्त.
हळूहळू हळूहळू.
पाणी चांगला फाटकारा येऊन गेला. मेंढ्या बी निघल्या चरत चरत. फाटकारा आला की मेंढर थांबत नाहीत मग, नाही ते पळत राहतात का तर त्या गावताव दाईवर झालेलं असतं. थोडस इथं पाणी पण साचलं हो फाटकाऱ्याने. मेंढ्या पाणी पित्यात या.
तर सीताफळाला सीताफळ आहेत का?
हाय तर, पण डोळं नाही दिसत.
डोळं उघडल्यात की बाळा, मी त्या दिवशी नेली होती. सीमा म्हणते आई एक अर्ध डोळा पडलेला सीताफळ बघ. तर काय काय हाय तर डोळा उघडलेले. अगदी इथं तर एक पाखराने खाल्लं या. काय काय अरे वा पिकलंच गावलं बाळा. हे बघ एक तर पिकलंच गावलं, दोन तीन कच्ची गावली आणि एक पिकलं गावलं. एक दिवस मी अशी दोन तीन नेली होती तर तिसऱ्या दिवशीच लगेच सीताफळ पिकतं. लयच भारी सीताफळ लागलं. आता इथं वाघजाई मंदिरापाशी आलोय, तर चाफ्याची फुलं पडल्यात. तशी मग देवाला गोळा करते या.
दोन चारच आहेत.
किती भेटले
चार पाच आहेत हा.
आहे ना? चल दर्शन घेऊ. मेंढर बी चारत्यात या. तर सीमा म्हणले आपण दर्शन घेऊ. ठेव मोर. हा ठेव.
अगं
देवीचं दर्शन विर्शन घेतलं जरा. आणि आता वर डोंगरावर यांगावल्यात. सीताफळ मागाच मस्त होतं बा.
हा, रानाचा रानमेवा.
रानाचा रानमेवा आहे काय दोन चार तोडल्या ते. आता हे तिसऱ्या दिवशी पिकतं. वाघू तर तुला भाकर
शेंगदाणे घातले.
नाही लसूण
काय घातलं?
टायमच नाही बाबा. मस्त भाजी.
हम्म.
सीमा मला त्या मेंढ्याला गुन्हा दे माघारी.
बस नाही.
हानवाज माघारी हाणून इकडे ये वर.
अजून
हा हा
जाऊ दे की पुढं.
हा नको आता पुढं दिवस गेला, आता वाड्या का निघायचं.
आता दिवस बी थोडासा राहिला या. सीमाने मी आज दिवसभर मस्त अशा मेंढ्या चारल्या. आता हलक्या हलक्या वज वज फिरावल्या तर खालती वाड्या का. मेंढकं तर काय अजून आलं नाही. पाच वाजल्या तरी पार आता. तायडं बी दमलंय आज दिवसभर गुरु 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 मेंढराच्या मागं फिरायच लागतं. आमच्यासारखं दमतंय दररोजचं चालणार मेंढ्या वळणार. तर सीमा तर दमलीच असन. होय बाळा, दमली ना? आता मेंढ्या निघाल्या वाड्या का. दिवस पण मावळलाय. थोड्या वेळात दहा पंधरा मिनिटातच वाड्यात जाते ना.
banai काय चाललंय?
चाललाय स्वयंपाक आता.
होय,
मग काय आता स्वयंपाकाला उशीरच झाला जरा, तुम्हाला बी यायला उशीर झाला. ते कोण देव देव कसा काय झाला?
देव मस्त बाकी झाला.
चांगला झाला ना?
हा,
गाठी बिठी पडल्या का सगळ्याच्या?
मग काय वर्षातून गाठी पडल्या काय कायच्या.
असं ना, बरीच माणसं आली.
हा, गेल्या वर्षी या टायमाला आपण गेलेलो.
हा
गेल्या वर्षी दोघं पण होतो का आपण?
होत ना, वाडाच आपला घरी होता ना.
हा हा, त्यामुळे दोघं पण गेलो होतो.
हम्म.
तर ह्या वर्षी किसन म्हणला मला यायचे, मग किसन आणि मी सागर गेलो होतो. व सागर कशी काय नाचत होती माणसं?
तू नाचला वा?
ते पण नाचला असेल.
नाही होय. आपल्या घरचं कोण कोण आलत? दादू आलता का? आका? हा, पृथ्वीराज बी होय. सीमाने चांगली मदत केली. सीमाला मुराळी सकाळी आला होता मामा, सीमाचा बारका.
होय <laughs>
मला म्हणायचा लावच.
होय,
हा, मला म्हणायचा डोंगरात तुला काय एक तुला काय दाणी होय मेंढ्याला. पण म्हणलं बघू उद्या बिद्या लावेल, म्हणलं आज नको, लावच म्हणायचा. ते बी बिन फोन करता आला.
आम्ही गेलो आणि तो आला ना.
हा,
<laughs>
तुम्ही गेले म्हणे मला गावलीच कशी नाही म्हणलं. अरे माहित हो का मी झाले आणि लसूण चुलती या कालवानाला बटाट्याचं कालवान घातलं या,
काय चाललंय आता हे? मस्त बाकी बाणायचं पण इकडे चाललंय बटाट्याचं कालवण चुलीवरच. आता किसन जरा मेंढरा ते तिकडे त्याचं काम चाललंय मेंढरामध्ये.
त्यात हरभऱ्याची डाळ टाकली आणि जरा आता वाटून घेते लसूण अन नारळ परत देवाचा परसाद आहे तर ते वाटायचा या.
काय लहान का मांजर
लहान का मांजर नाही, पण सकाळी तर दिसलाय गुढी घालवाय गेल्या.
दिसला जवळ?
हा आता गोड्याला गेली का सकाळच्या पारीत दिसला.
हा,
सीमाला नाही सांगितलं काय मी?
नाही सांगितलं.
<laughs>
दिसला दिसला. हा
वाघाने मारलं तरसाने खाला काय?
हा वा, तर सकाळी दिसला डोंगरात.
तर आता बाणायचं पण मस्त बाकी कोरड्या चाललंय चुलीवरच.
म्हणलं वाघाने मारलं तरसाने खाल्लं काय?
भाऊ कुठे गेला?
झालं मेंढरातलं काम.
हा झालं.
दूध आणा की तेवढं काढून.
हा जातो.
तर आम्हाला दरवर्षी आत्याचं आग्राचं आमंत्रण असतं आणि मग आम्ही कार्यक्रमाला जातो. परत तिथं आपल्याला थोडं म्हणजे थोडं माणसाला जेवण वाढायचं, जेवण बनवायचं, हे असं काम असतंच.
जेवण काय होतं?
जेवण आपले शाकाहारी, हा सांबर, परत जिलाबी, बुंदी होती.
सांबर भाजी ना, जिलेबी होती होय. होय
काय स्विच ऑफ झाला
तर मस्त बाकी सीमाने पण ताजे ताजे कोथिंबीर आणली आणि चाललंय आता दोघी जणीचं जेवण करायचं. सीमाने चांगली मदत केली ना.
केली व केली मग.
सीमाने पण सगळा डोंगर बघितला, बोलेश्वर डोंगर रांग. <laughs>
कवा
हम्म.
आजच काय?
हा होय
अहो पार मेंढ्या पार तिकडे गेल्या होत्या हिवाळ्याच्या रानात.
होय, वाघ मोठे पाहुणे तिकडं
हा वाघ मोठ्या पाहुण्याच्या तिकडं पार त्या वर लागलं मोठं कांडर जाळी नाही का ते खोपाड, त्या खोपाडात नेल त्या.
कांढर, हा कांढरा जाळी, हा मोठ्या कोपाडात.
हा तिकडे नेल्या होत्या.
हा
त्यांच्या मेंढ्या पड्यातून होत्या, आड्याला नव्हत्या आल्या आज, फक्त शेळ्या आलत्या त्यांच्या आड्याला. बावच्या नव्हत्या आज पड्याला आल्या, बावच्या इरबळ पटरा होत्या, आपल्याच मेंढ्यामध्ये होत्या.
हा ना,
पडेल पाहुण्याच्या इकडे ह्या ह्या टोकाला बावच्या होत्या आणि आपणच मध्ये होतो.
हा ना, होय.
हा हा
मस्त बाकी बाणायचं चालले. ओला खोबरा वाटून घेतला आणि कोथिंबीर आणि त्याचा कालवणात घालायचं, म्हणजे कालवण मस्त बाकी होतं.
मग दिवस मावळताना मेंढ्या आल्या मोर, सीमाला लावल्या मोर गोडी मोर आणायला, मग सीमा आली मोर.
म्हाताऱ्याने आकोर लोटला होता, मी टाकला आल्यावर.
होय
हं
बरं झालं मग काय,
म्हाताऱ्या पण मदत करते. म्हाताऱ्याचं दान आणलं बाई, तिकडं होतं दान.
बरं झालं उलट, बरं झालं ना आणलं ते.
हं.
आपले सगळे आले ते माझं पोरच नव्हतं, आत्याच नव्हत्या आल्या
आई ते मग गायांसाठी थांबली आई, बारके घरी कोकरी करड त्यासाठी आई थांबली.
मग काय. हम्म
आणि मग बाकी सगळी आली होती, सुला बिराजी दादा आणि पोरं सगळी होती.
पोरांनी आज सुट्टीच घेतली होती काय?
आज सुट्टीच घेतली त्यांनी.
<laughs> त्यांना लय मजा आली होती.
बरं काम केलं
अहो, काय त्यांनी काय
महिला पण लय होत्या पालखी संघ.
आज त्यांना मग काय
हा ना, काय बारके म्हणजे पुरी
येत्यात की देवाला आता काय आपण काय रोज रोज जातो का?
देवाची सेवा आपल्या हातातून घडावं म्हणजे अशी लोकांची प्रत्येकाची इच्छा असती.
असते नाही तर काय
आपलं का आपलं काहीतरी देवाला कष्ट, आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे, त्यात समाधान आहे आपलं.
मग आपण जरी या पाच बोटाने एक जरी फळ फोडलं ना तरी त्याच्यात समाधान आहे. देव काय म्हणत नाही माझ्यापाशी येऊन राहा माझी सेवा करा म्हणून. त्याला आहे ना एक दिवस जाऊन नुसतं पाच बोटाने जरी फळ फोडलं तरी त्यात समाधान आहे. तोच आपल्या अख्ख्या आठवण का बारून माळ राखण करतो तोच.
राखणदारी
आणि त्याच्या विश्वासावर तर आपण एवढ्या राना वनात जंगलात डोंगरात पुढं बी राहतो. रातचं इरच कसला काटा नाही का कसला येचू नाही का काय नाही मोडून देत, तरी पण ते दूर करतोय बिचारा.
किती संकट येतात पर सगळे देव दूर करतो आपली. मस्त बाकी वाटण वाटलं banai.
हा वाटलं ना. आता हे बटाट्याचं कालवण हरभऱ्याची डाळ घालून केलं या. अजून भाकरी करायची आता, भात केलाय. आता चांगला एक उकळी आणते आणि खाली उतरून भाकरी करून घेते. दूध म्हणलं होतं आणा पोरा लावायचं. सरपंच पार त्या खोपाडात ना आणलं
हा ना,
त्या कांडल जाळीपासनं.
होय
हा सीमा म्हणायची नको घेऊ आई एवढ्या लांब नेती होय, पार चार किलोमीटर अंतर येईन म्हणायची, आणि तू एवढ्या लांब सरपण येते.
होय.
पण म्हणलं बाळा मोर गोळा करायच्या ऐवजी तिथं गावलं चांगलं निबार निबार, आणि मग तिथंच बांधलं. आणि मग आली डोक्यावर घेऊन कुठे उतर ठेव उतर ठेव उतर करीत. म्हणलं एक टायमाचा तर स्वयंपाक होईन.
तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.